सत्तरच्या दशकात महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये छोट्या मोठ्या दंगली भडकल्या होत्या. त्यातून काही ठिकाणी हिंसाचार आणि जाळपोळही झाली होती. अशीच एक दंगल मुंबईतल्या माहीम माटुंगा भागात उफाळली होती. त्यावेळी रमेश देव या भागातून जात होते, पण काहीच कल्पना नसल्याने आणि अचानकच विपरीत घडल्याने ते या दंगलीत अडकले. त्यावेळी अचानक लोकांची एकमेकांना मारहाण सुरू झाली. परिस्थिती अशी होती की त्यांना ना पुढे जाता येई ना मागे. त्यामुळे आता आपलं काही खरं नाही असंच त्यांच्या मनाला वाटत होतं. हा व्हिडिओ पी एस मेकअप आणि ब्युटी स्टुडिओ यांनी स्पॉन्सर केला आहे. अधिक माहितीसाठी कॅप्शन चेक करा. तर रमेश देव दंगलीत अगदी हतबल झाले. नेमकं समोरच अभिनेते चेतन दळवी यांचं घर होतं. त्यांच्या वडिलांनी रमेश यांना पाहिलं आणि ते त्वरित बाहेर आले. शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते असल्याने दळवी यांना सगळे टरकून असायचे. आपली जरब वापरून त्यांनी दंगलखोरांना ठणकावलं आणि तिथून पटकन रमेश यांची सुटका केली. सगळं काही शांत झाल्यानंतर देव तिथून सही सलामत आपल्या घरी गेले. त्यावेळी आपण केवळ दळवींमुळेच वाचलो असं देव म्हणायचे.